पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी अहिल्यानगर येथील दोन व्यापाऱ्यांनी तब्बल एक कोटी दहा लाख रुपयांचा सत्याऐंशी किलो चांदीचा दरवाजा अर्पण केला आहे विठ्ठल मंदिरातील चौखंबी दरवाजा चांदीने मढवण्यात आला आहे अहिल्यानगर येथील विठ्ठल भक्त अतुल अशोक पारक आणि गणेश आदिनाथ आव्हाड यांनी स्वखर्चातून देवाच्या चरणी हा चांदीचा दरवाजा अर्पण केला आहे अत्यंत सुरेख अशी कलाकुसर केलेला दरवाजा राजस्थानातील उदयपूर येथे तयार करण्यात आला आहे तो भाँगा। तो भाँगा। तो भाँगा। आज आम्हाला आणि त्याचा आम्ही आज पूर्णत्व करू राहिलो साधारण एक चार पाच महिन्यापासून आमचं चाललं तर पांढरण शरणी काहीतरी आपण सेवा करावी तर आम्ही महाराजांकडे गेलो आदिनाथ शास्त्री महाराज तालकेश्वर गडाचे आम्ही महाराजांकडे गेलो महाराजांना आम्ही विचारलं आपण काय करू शकतो पांढरण शरणी काय आपण सेवा करू शकतो त्यांनी आम्हाला सुचवलं का जसे आपले जुन्या मनात एक राजा महाराजांचे दरवाजे होते घर होते वैभवशाने तर तसं आपल्या एक दरवाजा चांदीचा सा करू शकतो साधारण त्याच्यासाठी जे लागेल ते तुम्ही चांदी आम्ही दरवाजा करा तर आम्ही मग महाराजांच्या प्रेरणेमुळे आणि पांढरवांच्या आशीर्वादाने आम्ही आणि संस्थानाशी मग संपर्क साधला असतो आम्हाला संस्थाना सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप मोठा आम्हाला मदत केली खूप मोठा आम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज दरवाजा राजस्थान मध्ये हो इथून बनवून आज आम्ही अर्पित करू राहिलो आहे त्याला साधारण सत्याऐंशी किलो चांदी लागली आहे आणि याची आजची किंमत जी आहे ती एक कोटी दहा लाख रुपये आहे तर आज आम्हाला इतकं मोठा सुवर्ण संधी मिळाली आहे त्याच्यासाठी आम्ही खूप खूप धन्यवाद आणि पॉन आम्ही आज हे करू शकलो त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठा आनंद आहे एसआयपी सुरू केली नाही मग संपत्ती कशी वाढणार पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटी व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा एस आय पी एस पी म्युच्युअल फंड ने अधिक स्थैर्य मिळवा पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास आता तुमची वेळ नाशिक संगमनेर जयपूर येथे मोफत सेमिनार आमच्या इतर सेवा आहेत हेल्थ अँड लाईफ इन्शुरन्स पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एनसीडीज अँड कॉर्पोरेट एफ संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा